Jalna तालुक्यातील नेर येथील जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेत मराठी माध्यमाच्या शिक्षकाची नियुक्ती करण्यात आल्यामुळे पालकांनी तीव्र विरोध केला आहे. या मराठी माध्यमाच्या शिक्षकाची निवृत्ती रद्द करून तिथे उर्दू माध्यमाच्या शिक्षकाची नियुक्ती करण्याची मागणी करण्यात आली असून यासाठी सोमवार दिनांक 10 जून रोजी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. नेर येथील उर्दू माध्यमाच्या शाळेवर मराठी माध्यमाच्या शिक्षकाची केलेली नियुक्ती तात्काळ रद्द करण्यात यावी आणि त्या ठिकाणी उर्दू माध्यमाच्या शिक्षकाची नियुक्ती करावी अशी मागणी गावकरी आणि शाळेतील विद्यार्थ्यांनी केली होती. परंतु त्याकडे प्रशासनाने लक्ष न दिल्यामुळे जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी MIMचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद, जमाते इस्लामे हिंदचे MAHARASHTRA सचिव अब्दुल मुजीब शेख, वाजेद खान पठाण, अमान खान, सय्यद अहमद यांच्यासह गावकरी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
हे आहे त्याचे उर्दू शिक्षक आहे, तर उर्दू माध्यमाच्या जे शाळा आहे त्याच्यावर उर्दू माध्यमाचा शिक्षक नोंदवा, मराठी माध्यम शिकलेले शिक्षक नोंदवू नका. आणि शिक्षकाची भरती आहे, भरती झालेली नाही, ती अति तात्काळ ती भरती करण्यात यावी. आमच्या इथं नेरमध्ये 1 ते 8 क्लासेस आहे, 8 शाळा आहे, 8 क्लासेस आहे, 8 वर्ग आहे आणि तिथे 123 मुलं शिकतात. तर तिथे फक्त 3 मुलं आहेत, 3 शिक्षक कार्यरत आहेत. आणि त्याच्यामुळे शासनाने आता काय केलं की जे एक शिक्षक मराठी माध्यमात शिकलेला आहे तर त्याने भरतीची भरती केली, तिथे आमची इथे जॉईनिंग झालेली आहे.
काय नाव आपलं?
माझं नाम पठाण अमानुल्ला खान हारून खान, उपाध्यक्ष शालेय समिती, उर्दू प्राथमिक शाळा नेर.
नेर के रहवासी, ग्राम, वहाँ के शालेय समिति के लोग, वहाँ के सरपरस्त, पेरेंट्स और वहाँ के बच्चे भी यहाँ पर इस धरने आंदोलन के लिए यहाँ पर इसलिए बैठे हैं कि वहाँ के उर्दू माध्यम के स्कूल पर मराठी माध्यम के शिक्षक की नियुक्ति की गई है। तो उर्दू माध्यम के विद्यार्थियों को मराठी माध्यम का शिक्षक कैसे शिक्षण देगा? अपने राज्य में कई जिला परिषद के स्कूल ऐसे हैं जहां पर स्कूल पहली से पांचवी पे 2 शिक्षक और 1 शिक्षक के स्कूल है। अब वहां पर ऑल सब्जेक्ट एक मराठी माध्यम का शिक्षक कैसे पढ़ाएगा? उसी पर शासन निर्णय, नेशनल एजुकेशन पॉलिसी, हमारी न्यू एजुकेशन पॉलिसी है, उसमें एक विद्यार्थी को अपने मातृभाषा में शिक्षण लेने का पूरा हक है। तो शासन अपने ही निर्णय का उलट यहाँ पर निर्णय यहाँ पर जिला परिषद के जरिए और शासन के जरिए जो लिया गया है, हमारा ये बोलना है कि मराठी माध्यम के शिक्षक की जो नियुक्ति की गई है उनका उसको हमारा विरोध नहीं है, उसको उसके माध्यम पर नियुक्त किया जाए और यहाँ पर उर्दू माध्यम के स्कूल पर उर्दू माध्यम के ही शिक्षक की नियुक्ति की जाए ताकि शिक्षण का और विद्यार्थियों का नुकसान ना हो.
तर आम्ही या विषयाचा निषेध करण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहे. मी MIM पक्षातर्फे राज्य सरकारने हा जो हिटलर वतीने जे आदेश काढलेला आहे त्याचा मी सर्वात प्रथम निषेध करतो. कारण की आता उर्दू माध्यमाचा आणि मराठी शिक्षकाचा काही ताळमेळ बसतच नाही.
उर्दू माध्यमामधल्या आता जो मुलगा उर्दू मीडियम मधून शिक्षण त्यांनी पूर्ण केलेलं आहे, आता तो डीएड वगैरे करून आता तो शिक्षक भरतीसाठी तो आपल्यासाठी तो थांबलेला आहे आणि त्याची भरती न करता तुम्ही मराठी माध्यमाचा एक शिक्षक तिथं नियुक्त करता, तो काय शिकवणार तिथं मराठी शाळेमध्ये? जेव्हा उर्दू शिक्षण तो त्यांनी पूर्ण केलेला आहे, त्याच्यात त्याचं डीएड झालेला आहे आणि तो तेव्हा तो शाळेवर जाऊन शिक्षक तो बनू शकतो आणि चांगले विद्यार्थी तो घडवू शकतो. तर तसं न करता मराठीचा एखादा शिक्षक तिथं आणायचा आणि काहीतरी आपल्याला विद्यार्थ्यांचा डिस्टर्ब करायचं, तिथं शालेय समितीला डिस्टर्ब करण्याचं काम हेतू परस्परपणे जे आहे ते राज्य सरकार करत आहे. राज्य सरकारने हा निर्णय त्वरित मागे घ्यावा, अन्यथा आज जे आंदोलन चालू आहे हा MAHARASHTRA भर आंदोलन पेटल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.